मंडळी ही बघा, ही आहे सुरतची फेमस बर्मिंगम खावसा डिश. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की निघालो सुरतला. मावशी मुंबईला आली होती तर तिला रिटर्न सुरतला जायचं होतं, तर सोडण्यासाठी निघालो आहे. आज रात्री आपण ट्रॅव्हल करणार आहोत आणि उद्या मॉर्निंगला सुरतला पोचू. त्यानंतर दुपारी किंवा मॉर्निंगलाच रिटर्न आपण निघू मुंबईसाठी. तर याच जर्नीवरती संपूर्ण हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आपण दादरला आलो. दादरला आपल्याला एकता नगर एक्सप्रेस पकडायची होती. एकता नगर एक्सप्रेस पकडण्यासाठी आपण अकरा वाजता इथं आलो. अकराला अकरा वाजता ती प्लॅटफॉर्मला येऊन लागते, तर आपल्याला बसायला वगैरे भेटलेलं आहे. नमस्कार, शुभ दुपार मित्र हो. काल संध्याकाळी आपण दादरला ट्रेन पकडली. रात्री गर्दी वगैरे नव्हती. त्यानंतर हळूहळू गर्दी व्हायला लागली. मग काही शूट वगैरे करायला टाईम नाही भेटला. जेवढं जेमतेम होईल तेवढं केलं. त्यानंतर सकाळी चारच्या दरम्यान आपण आलो सुरत स्टेशनला. सुरतला आलो, त्यानंतर पाच सहा तास आराम केला आणि मग काकांबरोबर मार्केटला गेलेलो. होलसेल मार्केट खूप मोठा आहे, काकांचा बिझनेस आहे, तर त्यांचं काही साहित्य घ्यायचं होतं त्यासाठी मग होलसेल मार्केटला गेलेलो. होलसेल मार्केट देखील बघायला मिळालं इथे येऊन सुरतला, खूप छान वाटलं मला. त्यानंतर मग त्यांच्याबरोबर आलो भटारला. इथे सुरतमध्ये भटार आहे, फेमस आहे. त्या ठिकाणी येऊन खावसा डिश खाल्ली. मंडळी ही बघा, ही आहे सुरतची फेमस बर्मिंगम खावसा डिश. खूप छान आणि टेस्टी आहे. कशापासून बनवतो दादाई?
ही बनते खोबऱ्याची शेंग येते ती आणि खसखसच्या पावडर.
अच्छा, मला खूप आवडते खावसा डिश, ती खाल्ली. त्यानंतर माझी जी मावशी आहे ती खालती चाळीमध्ये राहते. त्यानंतर दुसरी मावशी आहे ती बिल्डिंगमध्ये राहते. इथे वरतीच थोडंसंच अंतर आहे. तर वरच्या मावशीकडे आलो आहे दुपारी जेवण्यासाठी. इथे जेवण खावण होईल, त्यानंतर आपण निघू पुन्हा मुंबईला जाण्यासाठी. तत्पूर्वी तुम्हाला या टेरेसवरून जो काही व्ह्यू आहे, टेनामेंट भटारमध्ये आहोत आपण, इथून जो काही व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो.
सुरतला पाऊस वगैरे नाही आहे, खूप ऊन आहे. मुंबईला पाऊस वगैरे पडतोय, दिवसाला एक सर तरी येते पावसाची, पण इकडे अजिबात पाऊस नाही आहे, ऊन आहे खूप कडक असं ऊन आहे. आणि मेट्रोचं जाळं देखील इकडे खूप वाढलेलं आहे, म्हणजे विकसनशील सुरत होत आहे. मेट्रो देखील ह्या ठिकाणी आहे. जागोजागी तुम्हाला मेट्रोचे स्टेशन वगैरे बनताना दिसतात. मावशीची बिल्डिंग इथे आहे आणि समोरच बघा मेट्रोचा रूट गेलेला आहे संपूर्ण बिल्डिंगच्या मधून, रस्ता देखील आहे तो बघा. आणि मुलं खालती क्रिकेट खेळतात. या ठिकाणी कसं लोकल वगैरे नाही आहे. मुंबईमध्ये कसं जागोजागी तुम्हाला लोकल वगैरे कुठे प्रवास करायचा असेल तर लोकलनी करावं लागतो, पण इथे लोकल वगैरे काही नाही आहे. जे काही आहे प्राय प्रायव्हेट आपलं बाईक वगैरे गाडी वगैरे ते घेऊन आपण निघायचं घरातून. मित्रांनो, साधारण एक ते दीडच्या दरम्यान आपण जेवलो, त्यानंतर थोडा आराम केला आणि आता आपण मुंबईला जाण्यासाठी निघालो आहे. एक्सप्रेसने प्रवास करणार आहे, ट्रॅव्हलिंगवरतीच पुढचा व्हिडिओ आहे. आपल्याबरोबर दादा देखील येतोय कंपनी म्हणून बघा, <laughs> त्याचं देखील मुंबईला काम निघालं म्हणून तो देखील आपल्याबरोबर येतोय. बरंच झालं, मला देखील कंपनी मिळाली, एकटं जाण्यापेक्षा तो देखील येतोय बरोबर, बरंच आहे. आपल्याला उधना बांद्रा एक्सप्रेस भेटले, बसण्यासाठी सुद्धा विंडो भेटलेली आहे. दोन सीट दादाला आणि मला दोघांना देखील बसण्यासाठी मिळालेलं आहे. तर ट्रेनमध्ये बसून आता आपण जाऊयात, बोरिवलीला उतरू आपण आणि मग तिथून वाया वाया ट्रेन पकडून किंवा मेट्रोने मग घरी जाऊ आपण. सुरत उधनावरून इंटरसिटी एक्सप्रेस पकडली. आता बँड्राला आपण उतरणार, परंतु थोडेच टाइम पुढे आलो तर आता बिलीमोरा स्टेशन आलंय. हे बघा, गर्दी बघा खूप आहे. या बाजूला वलसाड आलंय आणि या बाजूला तो बघा, या बाजूला स्टेशनच नाही आहे, त्या बाजूला एक लागले एक्सप्रेस आणि इथे काम चालू आहे. गाडी थांबली ना गरम व्हायला खूप लागतं, तोपर्यंत गाडी चालू आहे तोपर्यंत हवा लागत असते चांगली. आत्ता बघा आपण वलसाड सोडलंय, त्यानंतर वापी येणार, त्याच्यानंतर उमरगम रोड, बोईसर, विरार, त्यानंतर बोरिवली आणि अंधेरी. अंधेरी आपलं डेस्टिनेशन असणार आहे. आठ पाचला आपण अंधेरीला पोहोचू.
मित्रांनो, बघता बघता वापी स्टेशन देखील आलं. दादरवर थोडी बातचीत चालू होती. बातचीत करता करता कधी वेळ निघून गेला काय समजलं नाही. आता वापी स्टेशन आलं. हे बघा, गर्दी खूपच आहे वापी स्टेशनला.
पाणी बॉटल वाला, पाणी बॉटल, पाणी बॉटल चला भाई, पाणी वाला, पाणी बॉटल, पाणी बॉटल चला, पाणी वाला.
डहाणूला आली गाडी आता. इथून पुढे एक दोन स्टेशन आहे. जर्नी खूप हॅपी आहे, कारण का विंडो सीट देखील मिळालेली आहे. दादा देखील बाजूलाच बसलेला आहे. सव्वा सात झाले आणि आता गाडी आली पालघरला. वातावरण एकदम मस्त झालेलं आहे आता आणि सर्व फेरीवाले देखील येतात, पाणी, वडापाव. गाडी पंधरा ते वीस मिनटं पालघरला थांबली होती. I think crossing लागला होता. एकदाची सुटली गाडी. बरं झालं पंधरा ते वीसच मिनटं घेतली, जास्त नाही घेतली, नाहीतर मग पुढच्या प्रवासाला आपल्याला वेळ झाला असता खूप. घरी जायला मग दहा एक वाजले असता. ठीक आहे, एकदाची सुटली. चला, गाडी टायमाला जाईल पुढे.